नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथे आलेलो आहोत आणि या सुशिक्षित बेरोजगाराची शासनाकडे काय मागणी आहे ते आपण जाणून घेऊया. आपली काय मागणी आहे बोला.
आम्हाला ID दिले पाहिजे सगळ्यांना.
आता सध्या आपण काम कसं करत आहात?
आम्हाला स्वतः तिथं जाऊन करावं लागतंय काम. लोकांची कामं घ्यायची आणि तिथं जाऊन करायची.
आपण कोणाचा ID वापरत नाहीत खरंच?
नाही.
आलेगाव, रांजणगाव अशा ठिकाणच्या ID दिल्या जातात अशी चर्चा आहे.
नाही.
आपण स्वतः जाऊन करता?
स्वतः जाऊन तिथं करावं लागतं.
तर शासनाला आपण काय मागणी करू शकता?
की ID वाढवली पाहिजे शासनाने.
सध्या मांडवगण फराटामध्ये किती ID आहेत?
मांडवणमध्ये एकच ID अख्ख्या मांडवणमध्ये, एवढी लोकसंख्या असून एकच ID तिथं.
अच्छा, आणि दुकानांची संख्या किती तशी अंदाजे?
10-15 दुकान संख्या आहे.
अंदाजे हा काय असेल ती. बरं, ह्या सर्वांना जर ID मिळालं तर?
सगळ्यांना नाही तरी 4-5 तरी ID पाहिजे ना मांडवण.
हां, म्हणजे सर्वांना मिळू शकत नाहीत असं, 4-5 तर मिळू शकतात.
मिळू शकतात.
मग आपण याबद्दल याच्या अगोदर कधी प्रयत्न केलेला आहे का?
ID साठी प्रयत्न केला, पण ते गावात एक ग्रामपंचायतच ID असतो फक्त.
फक्त ग्रामपंचायतच असतो, बाकी?
गावात एक असतो आणि ग्रामपंचायत एक असं दोन ID.
दोन ID असतात. मग
पण प्रत्येक गावाला तो ID भेटला पाहिजे ना.
बरं, आपण आपलं गाव कोणतं आहे?
गावातल्या माणसासाठी प्रत्येक तांदळी.
तांदळीमध्ये ग्रामपंचायतला आलेला आहे का?
ग्रामपंचायतला ID आहे, पण बाहेर ID नाही दिला.
मग बाहेरच्यासाठी बी मागणी करा ना.
मागणी केलेली आहे, पण त्याचा काही पाठपुरावा नाही झाला ना.
सध्या आपण मांडवगण फराटामध्ये काम करत आहात, तरी मांडवगण फराटामध्ये ग्रामपंचायतलाही ID आहे आणि अजूनही एक ID आहे, त्यामुळे आपल्याला अडचण येते. तरी या ठिकाणी अजून जर ID मिळावा अशी आपली मागणी आहे. आपण पुढील पाठपुरावा करणार आहात का?
हो, पाठपुरावा करणार.
मग यासाठी त्यांच्या नियम अटीमध्ये आपण बसतो ना,
हा.
त्याची आपण खात्री करा. नक्कीच आपले हे म्हणणे व मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करू. धन्यवाद, खूप छान माहिती आपण दिली.